नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रेरणेनं संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोझर यांच्या कार्यकर्तृत्वानं सुरू करण्यात आलेल्या रक्षक प्रतिष्ठान जिल्हाध्यक्षपदाच्या निवडी जाहीर झालेल्या आहेत. यामध्ये सातारा जिल्ह्याला 2 जिल्हाध्यक्षपद तर सांगलीला 1 जिल्हाध्यक्षपद नुकतंच बहाल करण्यात आलेलं आहे. या पदाधिकाऱ्यांच्या निवडी रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुशीलदादा मोझर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देत करण्यात आलेले आहे. मनोज माळी, दस्तगीर बागवान यांच्याकडे सातारा, कराड, पाटण, कोरेगाव, वाई, महाबळेश्वर, खंडाळा तालुक्याचा पदभार देण्यात आलेला आहे. तर सांगली जिल्ह्याची अध्यक्षपदी विशाल पवार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. एकूणच या सर्व पदाधिकाऱ्यांचं रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुशीलदादा मोझर मनापासून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.